नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण भेटणार आहोत मौजे धसई, तालुका मुरबाड येथील अवलिया श्री शरद मराठे यांना. ते स्वतः वनराई फार्म आणि नर्सरी चालवतात आणि प्रामुख्याने मिरी, फणस, नारळ, आंबा यांची लागवड करतात. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत मिरी याविषयीचं लागवड व्यवस्थापन आणि त्याचं विपणन व्यवस्थापन ते कसं करतात. चला तर मित्रांनो, आज आपण त्यांच्याकडनं स्वतः जाणून घेऊया मिरी लागवड.
नमस्कार, मी शरद मराठे, वनराई फार्म, अ, दहीगाव, अ, पोस्ट धसई, अ, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. इथे माझी पंचवीस एकर शेती आहे आणि पंचवीस एकर शेतीमध्ये माझी खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची लागवड आहे. नारळ आहे, आंबा आहे, फणस आहे, काळी मिरी आहे. याच्यामध्ये मी काळी मिरीचं पीक अ, एक निवडलेलं आहे. काळी मिरीचं पीक निवडण्यामागचं कारण असं आहे की ह्याला जे वातावरण जे लागतं, कोकणातलं वातावरण आपण ते म्हणतो, ते आमच्या भागामध्ये अवेलेबल आहे आणि ह्याचं उत्पन्न चांगल्यापैकी देतं. तर जेव्हा मी ह्याची सुरुवात केली तर त्यावेळेला एक छोटंसं मी एक एक गुंठ्याचं शेडनेट बनवलं, जे मी तुम्हाला नंतर दाखवीन ते. तर त्याच्यामध्ये कमी खर्चामध्ये त्याला उभं करून मी त्याच्यामध्ये पन्नास रोपं लावली आणि ही गोष्ट तीन वर्षापूर्वीची. त्याच्यानंतर दोन वर्ष मी इकडे आलो नाही, कारण मी आफ्रिकेला राहत होतो. तर त्या दोन वर्षामध्ये माझ्या ज्या माणसाने सांभाळलं तेव्हा आम्हाला तिसऱ्या वर्षी त्याच्यामध्ये प्रत्येक झाडापासून एक सरासरी एक किलो काळी मिरी, सुकी काळी मिरी निघाली. सुकी काळी मिरी आणि ओली काळी मिरीचा रेशो वन थर्डचा आहे त्याच्यामध्ये, तर ती एक किलो निघाली. ते एक किलो बघितल्यावर मला असं वाटलं की ही शेती करण्यामध्ये आपल्याला फायदा आहे. मग त्याच वेळेला तीन वर्षापूर्वी मी हा एक शेडनेट बनवला होता, हा एक गुंठ्याचा. ते एक गुंठ्यामध्ये ह्याला आपण कॉलम पद्धत म्हणतो, म्हणजे ह्याच्यामध्ये एका कुंडीमध्ये चार रोपं बसतात. एक इकडे बसतं, एक ह्या साईडला बसतं आणि पाठीमागे तशीच दोन बसतात. ह्या कोपऱ्यावर त्याला बसवतो, म्हणजे एका कॉलमवर आपण सोळा रोपं ह्याच्यामध्ये बसवतो. तर एक गुंठ्यामध्ये तुमचे साधारण पंचवीस कॉलम बसतात. पंचवीस कॉलम म्हणजे त्याच्यामध्ये तुमचे चारशे रोपं बसतात. आता ह्याचा आर्थिक गणित गणित असं आहे की एका किलो रोपापासून एक किलो काळी मिरी तिसऱ्या वर्षी सुकी मिरी येते, तर आपल्याला चारशे किलो आली पाहिजे. पण जे ते झाड आहे ते आपल्या मर्जीने वाढत नाही, मशीन नाही आहे ते, ते नैसर्गिक पद्धतीने वाढतं. तर काही कमी देणार, काही जास्त देणार, तर आपण सरासरी चारशे न पकडता तीनशे धरू. काळी मिरी ही तयार झाल्यानंतर आम्ही धसईमध्ये जी पन्नास किलो तयार झाली ती धसईला सहाशे रुपये किलोने विकली आणि गावातल्या लोकांना अडीचशे रुपये पाव किलोने विकली, म्हणजे हजार रुपये आले. तर आता समजा तुम्ही ही म्हणजे प्रयत्न हा केला पाहिजे की ही तुम्ही डायरेक्ट कसे विकता. जर शेतकऱ्याने जर डायरेक्ट विकलं तर त्याच्या हातात दोन पैसे जास्त येऊ शकतात. तर नाही तर तुम्हाला वाशी मार्केट म्हणजे असं कुठलं तरी मार्केट, वाशीलाच यायला पाहिजे असं नाही, पण वाशी मार्केटमध्ये तीनशे चारशे रुपये किलोचा रेट आहे. जरी तुम्हाला तीनशे रुपये जरी किलोचा रेट मिळाला आणि तीनशे किलोही मिळाली तरी नव्वद हजार म्हणजे साधारण एक एक लाख रुपये गुंठ्याला याचं उत्पन्न येऊ शकतं. पण त्याच्यामध्ये थोडे तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. काळजी काही घ्यावी लागेल की ह्याच्यामध्ये माझं एक जे रोप आहे हे असं मेलेलं आहे, ह्याला ही बुरशी लागली आहे, पायथोप्तेरा जे म्हणतो तो हा प्रकार झालाय, हा एकच त्याच्यावर प्रॉब्लेम आहे. आणि ह्याला तुम्हाला बुरशीनाशक जूनमध्ये आणि सप्टेंबरमध्ये ह्याला टाकलं पाहिजे. जर हा रोग तुम्ही जर करू सांभाळू शकलात तर मग तुमची काळी मिरी ही सक्सेसफुल होईल. दुसरं, ह्याला वातावरणामध्ये आर्द्रता पाहिजे. आम्ही याच्यामध्ये वरती स्प्रिंकलर लावलेले आहेत. ते स्प्रिंकलर काय करतात, ह्याला पाणी देतं आणि ह्याच्यामध्ये म्हणजे सगळ्या ह्याला. दुसरं स्प्रिंकलर लावण्याचं कारण काय आहे की काळी मिरी जी आपण पारंपरिकदृष्ट्या नारळाच्या झाडावर चढवतो तेव्हा ही वेल वरती जाते आणि त्याला आडवा फुटवा येतो, त्याला अर्नर म्हणतात. तर त्याच्यावर ही जूनमध्येच येते. का जूनमध्ये येते? कारण त्याच्यावर पावसाचं जेव्हा पाणी पडतं तेव्हा त्याच्यामध्ये त्याचा तो अंकुर तयार होतो. तर ह्याला आपण काय करतो, स्प्रिंकलरने पाणी दिल्यामुळे तो बाराही महिने अंकुर त्याचा येतो, म्हणून ही बाराही महिने ह्याचं उत्पन्न येऊ शकतं. आता तुम्ही इकडे काही ठिकाणी बघा ही काळी मिरी कशी लागलेली, हे चार महिन्याचं रोप आहे, चार महिन्यामध्ये ही त्याला काळी मिरी लागलेली आहे अशा पद्धतीची. तर हे बाराही महिने तुमचं असं उत्पन्न चालू शकतं. जर तुम्हाला ह्याच्यावर लक्ष काही जास्त द्यावं लागत नाही, पन्नास टक्के शेडनेट पाहिजे, कारण जर कडक ऊन लागलं तर ह्याची पानं जळू शकतात आणि ही पानं जळली तर अन्न बनणार नाही, म्हणजे मग तुमचे झाडाचं तुम्हाला उत्पन्न नाही मिळणार. म्हणून ह्याला पन्नास टक्क्याची शेडनेट ही गरजेची आहे. बाकी तुम्ही अशा पद्धतीनेच केलं पाहिजे असं गरजेचं नाही, तुम्ही जमिनीवरही करू शकता. तुमच्याकडे जागा असेल तर जमिनीवर केलं तर तुम्हाला खर्च कमी येईल. ह्याच्यामध्ये खर्च एक गुंठ्याचा साधारण मला एक लाख रुपये खर्च झाला आहे आणि कुंड्याचा पन्नास हजार झालेला आहे, दीड लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे. तर जो शेतकरी साधा शेतकरी आहे त्याने अशा पद्धतीने न जाता सुरुवातीला जमिनीवर लावून छोटी शेडनेट बनवून त्याच्यामध्ये केलं आणि त्याने एक वर्षभर सांभाळलं, त्याला जर जमलं तर मग तो ह्या पद्धतीमध्ये जाऊ शकतो, म्हणजे जेणेकरून त्याचं नुकसान होणार नाही. तर हे तुम्ही त्याच्यावर लक्ष दिलं तर हे चांगलं होईल त्याच्यामध्ये. नमस्कार.